इमामवाडा पोलीस स्टेशन काल रात्री संध्याकाळी साडेदहाच्या सुमारास मयत इसम नामे निलेश उर्फ बाळा किरण आंबडरे, वय वर्ष चौतीस वर्ष, याचा निर्घृण खून झाला. संदर्भात माहिती मिळाली, आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो होतो. सदरचा खून हा डोक्यात दगड घालून आणि चाकू या हाताळ्याद्वारे झालेला होता. त्या अनुषंगाने त्यांच्या बहिणींनी तक्रार दिल्यावरून आपण गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दोन अल्पवयीन मुलांचा आणि संबंधित मयत इसमाचा पैशाच्या देवाणघेवाण वाद होता आणि त्या अनुषंगाने बाबा सदर दोन अल्पवयीन मुलांनी सदर मयत इसमाला गाठून त्याच्या डोळ्यात चटणीची पूड टाकून चाकूने मारहाण करून व मोठ्या दगडाने डोक्यावर मारून खून केलेला आहे. सदर बाबतची माहिती प्राप्त होताच सदर दोन्ही अल्पवयीन मुलांना आज ताब्यात घेतलेला आहे आणि बाल न्यायालय यांच्या समोर हजर केलेला आहे. विधी संबंधित बालक जे आहे त्यांचं पूर्वीचं काही रेकॉर्ड नाही, त्यांच्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी काही नाही. लेकिन मयत इसम हा जो आहे याची गुन्हेगाराची पार्श्वभूमी आहे. त्याच्यावर दहा गुन्हे आपल्या पोलीस स्टेशनकडे दाखल आहेत. मारपिटीच्या गुन्ह्यात, मर्डरच्या गुन्ह्यात सुद्धा तो आरोपी आहे.